आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे आपण पॅनमध्ये टाकून भाजून घेणार आहोत. आता आपण शेंगदाणे भाजून घेत आहोत. आता हे मंद आचेवर खरपूस आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि छान वासही त्यांचा सुटला आहे. आता गॅस बंद करून आपण त्यांना थंड करणार आहोत. आता ह्या शेंगदाण्याचा आपण साल काढून घेणार आहोत. त्यासाठी त्याला हातावर चांगलं चोळून घेणार आणि त्याचं साल काढून घेणार आणि मग पाकडून घेणार. हे शेंगदाणे मी साफ करून घेतलेले आहेत आणि ह्या शेंगदाण्यामध्ये घालण्यासाठी मी त्याच ज्या मापाने मी शेंगदाणे घेतले होते त्याच मापाने मी गूळही चिरून घेतलेला आहे. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि ह्याला बारीक करून घेऊ. शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्येच आपण हा गूळ ॲड करून घेणार आहोत. गूळ ॲड करणार आहोत आणि थोडे इलायचीची पूडही आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची. इलायचीची पूड त्याच्यामध्ये टाकायची. आपण ह्याच्यामध्ये इलायचीची पूड पण ॲड केलेली आहे. आता हे वाटून झालेले मिश्रण आपण एका ताटात काढून घेणार आहोत. आता हे वाटून झालेले मिश्रण आपण एका भांड ताटात काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याचे चांगलं मिसळून त्याला त्याचे लाडू बनवणार आहोत. अशा रीतीने आपण सगळ्या ह्या मिश्रणाचे लाडू बनवणार आहोत. अशा रीतीने आपले उपवासाचे पौष्टिक रुचकर शेंगदाणा लाडू तयार. मा माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.